लाडकी बहीण योजना कधीच आम्ही बंद होऊ देणार नाही आमच्या लाडक्या बहिणींना ही जी आमची दिवाळीची भाऊबीज आहे ती सातत्याने मिळत राहील बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज हे त्या ठिकाणी आम्ही दिलं आणि त्या खात्यामध्ये पैसे जाणं देखील सुरू झालं त्या खात्यामध्ये पैसे जाणं देखील सुरू झालं लाडक्या बहिणींच्या खात्यात आज होणार पैशांचा पाऊस भाऊबीज ओवाळणी मिळायला उशीर झाल्यामुळे आता लगेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन हप्ते एकत्र देण्याचा निर्णय घेतला स्वतः मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीत हा मोठा निर्णय घेतला आहे आजपासून तीन दिवसामध्ये दररोज बारा जिल्ह्यात पैशांचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली पण हे पैसे सर्व बँकेत येणार नाहीत आठ अशा बँका आहेत की ज्या बँकांची नावे लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेली आहेत त्यामुळे तुमचं जर खातं या आठ बँकेपैकी एखाद्या बँकेत असेल तर तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाही अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली आज उद्या आणि परवा अशा तीन वेगळ्या याद्या सरकारनं जाहीर केल्या आहेत ज्यामध्ये प्रत्येक दिवशी बारा जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू करण्यात आलेले आहेत त्यामुळे आज शंभर टक्के लाडक्या बहिणींच्या खात्यात या बारा जिल्ह्यात पैसे जमा होणार फक्त तुमचं बँक खातं या आठ बँकेमध्ये नसणं गरजेचं आहे मुख्यमंत्री फडणवीस यांनी वचन दिलं आहे त्यामुळे आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणीला मेसेज येणार आहेत लाडक्या बहिणीला पैसे दिल्याशिवाय बँका बंद करू नका असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत लाडक्या दिवाळीचा बोनस द्यायचा होता भाऊबीजेची द्यायची होती पण उशीर झाल्यामुळे आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता देणं सुरू करण्यात आलेले आहेत तीन चार दिवसापासून बँका बंद होत्या त्यामुळे पैसे आता तात्काळ बहात्तर तासाच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्याचे आदेश आता देण्यात आले पण यावेळेस पैशाचं जे वितरण आहे ते वेगळ्या पद्धतीने होत आहे कारण की लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्याच्या संदर्भात मोठा नियम बदललाय ज्यामुळे आठ बँकांची खाती ही रद्द करण्यात आलेली आहे या आठ बँका अशा आहे की ज्यामध्ये लाखो महिलांनी खाते उघडलेले आहेत ज्यांना पंधरा हप्ते देखील याच बँक खात्यात मिळालेले आहेत पण आता इथून पुढे हे खाते अजिबात चालणार नाही त्यामुळे तुमचं जर खातं या बँकेत असेल ज्याची यादी पुढे दाखवणार आहेत तर ते तुम्हाला तातडीनं बदलून घ्या असे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिले मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेल्या बँकांची यादी जाहीर केली आहे ज्या रद्द झालेल्या बँका आहेत त्याची यादी तुम्ही पाहून घ्या अन्यथा तुम्हाला खाता जमा होणार नाही कारण की पहा पाच मिनिटापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील बहिणींची माफी मागितलेली आहे ते म्हणाले पैसे द्यायचे होते थोडासा उशीर झाला अडचणी आल्या पण आता पैसे दिले जाणार आज खरंच महाराष्ट्रात पैशांचा पाऊस पडणार आहे कारण की आज उद्या आणि परवा दररोज बारा जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा एकत्रित हप्ता दिला जाणार आहे बहिणींना नाराज होऊ नका खुश करण्यासाठी आम्ही प्रचंड प्रयत्न करत आहोत असं एकनाथ शिंदेने सांगितलं तसेच बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी दोन मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे ज्यामध्ये ई के वाय सी जी होती तिची प्रक्रिया आता थांबवलेली आहे आता ई के सी तुर्तास करण्याची गरज नाहीये तुम्ही न्यूज देखील पाहू शकता आता सरकारनं निधी वितरणाची सगळी तयारी केली असून जवळपास तीन ते चार हजार कोटीचा निधी हा अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे त्यामुळे आता मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी देखील पैसे वितरणाच्या चेकवर सही केली आहे त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार जर तुम्ही आज या लिस्ट मधल्या बारा जिल्ह्यात राहत असाल तर आज तुम्हाला पैसे येणार आहेत उद्याच्या बारा जिल्ह्याच्या यादीत येत असाल तर उद्या येणार आहे आणि परवाच्या बारा जिल्ह्याच्या यादीत येत असाल तर परवा येणार आहे शंभर टक्के फिक्स छत्तीस जिल्ह्यामध्ये लाडके बहिणीला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार फक्त बँकांचा नियम पाळा या आठ बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत तुमचं खाता असेल तर तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाही मग त्या कोणत्या आठ बँका आहेत की ज्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळलं आहे पोस्टात खातं असणाऱ्या बहिणींना देखील एक सूचना सरकारनं दिलेली आहे त्यामुळे बँकांची यादी आणि जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका आता पहा ज्या ज्या बहिणीला सप्टेंबरचा पंधरा हप्ता जमा झाला त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र मिळणार आहे स्वतः मुख्यमंत्री म्हणाले बावीस ला पैसे द्यायचे होते पण थोडासा उशीर झाला पण बहिणींनो चिंता करू नका तुम्हाला एकत्र दोन हप्ते शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणार असा इशारा त्यांनी दिला आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी मिळून एक निर्णय घेतला असल्यामुळे आता कोणत्याही क्षणी मेसेज देणार पण स्वतः मुख्यमंत्र्यांनी बहिणींना एक अर्जंट शारा दिला आहे लाडकी बहीण अंतर्गत मिळणारा हा जो एकत्र एक हप्ता आहे हा सर्व बहिणींना मिळणार नाही कारण की ऑक्टोंबर आणि नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींची एक वेगळी यादी तयार केली आहे एक वेगळी यादी काल रात्रीच मंजूर झालेली आहे दोन नव्या नियमानुसार विशेष महिलांची यादी तयार करण्यात आली आता या दोन नियमांमुळे बऱ्याचशा बहिणी नि बाहेर गेल्या आहेत त्यामुळे सगळ्या बहिणींना हा हप्ता मिळणार नाही या यादीमधून बऱ्याचशा बहिणींची नावे वगळण्यात आलेली आहे त्यामुळे हा जो लाभ आहे हा सरसकट आता मिळणार नाही फक्त ज्या बहिणींचं नाव या विशेष यादीत गेलेलं आहे त्याच बहिणींना आज उद्या आणि परवा पंधरावा आणि सोळावा सतरावा हप्ता त्याचा मेसेज जमा होणार आहे लाडक्या बहिणींची यादी तयार करत असताना केलेल्या पडताळणीमध्ये सव्वीस लाख लाडक्या बहिणींचा लाभ आता डायरेक्ट बंद करण्यात आला पहा दोन महिलांच्या यादीतून सव्वीस लाख बहिणी आता डायरेक्ट वजा झालेला आहे त्यामुळे त्या बहिणींना आता ऑक्टोबरचा आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता अजिबात मिळणार नाही मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी सांगितलं की सरसगट हप्ता नाहीये फक्त ज्या बहिणींचं नाव या विशेष यादीत असणार त्यांचं नसीब चमकणार ज्या बहिणींचं खातं या सांगितलेल्या बँकेत असणार त्यांचीच आज लॉटरी लागणार आणि ज्या बहिणींचं नाव असूनही हो, त्यांचं जर या आठ बँकात खातं असेल पोस्टात खातं असेल तर त्यांना प्रचंड मोठी अडचण होणार आहे सव्वीस लाख बाळाडक्या बहिणी अपात्र केले गेलेले आहेत त्याआधी पन्नास लाखाचा आकडा होता म्हणजे पन्नास टक्के बहिणीचा आता शिल्लक राहिलेला आहे आणि त्यांनाच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता येणार अशी माहिती मिळती पण बँकांचा नियम बदलल्यामुळे आठ बँक अशा आहे की ज्यांना आता लाडक्या बहीण योजनेतून वगळला असल्यामुळे त्यांची यादी देखील जाहीर करण्यात आली आहे पूर्वी सगळे हप्ते या बँकांवर आलेले आहेत पण आता इथून पुढे या बँकांची नावे रद्द करण्यात आली मग आता कोणत्या ते आठ बँका आहेत ती ज्यांची नावे रद्द झाली आहे या बँकांची नावे कोणती असणार आहे बऱ्याचशा महिलांची म्हणजे याच्यामध्ये खाते असल्यामुळे आता ही नावं ऐकलं महिलांना धडकी बसणार आहे कारण की आता बँकांमध्ये गर्दी होणार आहे त्यामुळे सविस्तर हा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत की कोणत्या बारा जिल्ह्यात आजचे बारा जिल्हे कोणते आहेत उद्याचे जिल बारा जिल्हे कोणते परवाचे बारा जिल्हे कोणते कोणत्या दोन नियमानुसार ही यादी तयार झालेली आहे कोणत्या दोन नियमानुसार लाडक्या बहिणीला योजनेतून बाहेर काढला आहे कोणत्या आठ बँकांची नावे आलेली आहेत की ज्याच्यात पैसेच येणार नाही सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार हो पहा दोन मिनिटं हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा पहा लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या दिवाळीला वाट पाहिली बोनस आला नाही भाऊबीजेला वाट पाहिली ओळणी आली दे भाऊबीज बरेच दिवस झाले खात्या हप्ता दिला बहिणी प्रचंड नाराजी होत्या ती नाराजी दूर करण्यासाठी सरकारने अगदी वेगळा निर्णय घेतला ज्याच्या अंतर्गत ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या एकत्र हप्त्याची रक्कम आज सकाळीच मंजूर केली बँकांना स्पष्ट सांगितले कुठल्याही प्रकारची सुट्टी मिळणार नाही बंद करू नका दोन ते तीन दिवसामध्ये हा जो पैसा आहे तो बँकांना दिला आहे आणि तो सगळ्या बहिणीला द्यायचा आहे फक्त दोन नियमानुसार बहिणींची वेगळी यादी तयार केली दोन आटीनुसार पैशांचं वितरण सुरू झालं मग कोणते ते दोन दो नियम आहेत ते दोन नियम कोणते की ज्यानुसार पैशांचं वितरण होणार आहे सगळं सविस्तर सांगतो पहा आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या एकत्र हप्त्यासाठी कोणते दोन नियम लावले कोणत्या दोन नियमानुसार पैशांचं वितरण होते आजचे बारा जिल्हे कोणते कोणत्या आठ बँकेत पैसे येणार नाही लक्षपूर्वक पाहता लाडक्या बहिणींसाठी आज खरोखर वितरणाचा निर्णय घेतला गेला लाडक्या बहिणीला दिवाळी बोनस यायचा भाऊबीज यायचा होता आपण सुट्ट्या आल्या सरकारचा निर्णय घेण्यामध्ये उशीर झाला बँकांना याद्या देऊन टाकल्या आणि त्यामुळे आज उद्या आणि परवा जिल्ह्यांमध्ये जे आहे वितरण सुरू केलं फक्त दोन नियमाच्या अंतर्गत याचं वितरण होणार आहे आता त्यामुळे सगळ्यात आधी आपण पाहतोय की दोन नियम कोणते आहेत की कोणत्या दोन नियमानुसार पैशाचं वितरण होतंय आहे त्यामुळे तुम्हाला समजेल की तुम्ही या दोन नियमात बसत असाल तरच पैसे येतील आणि सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो बँकाचा पाहता तुम्ही नियमात जरी बसले तर तुमचं जर बँक खातं या आठ बँकात असेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे पहा बऱ्याचशा बँकांचं विलिनीकरण झालंय मर्जिंग झालंय पाहता देना बँकेमध्ये बऱ्याचशा बँक महिलांनी खातं उघडलं होतं जेव्हा योजना सुरू झाली होती तेव्हा तिचं विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झालं आता ज्यांचं देना बँकेत खातं होतं त्यांनी आता बँक ऑफ बडोदामध्ये विलिनीकरण झालेलं आहे त्यांचा कसा प्रॉब्लेम आहे बा सांगतो त्यांनी काय करायचं बँकेमध्ये जाऊन त्यांचा आय पी एस सी कोड पासबुक चेंज करून घ्यायचा कारण की जुना आय पी एस सी कोड असेल तर पैसे येण्यामध्ये अडचण येणार त्यानंतर विजय बँकेचं बँक ऑफ बडोदामध्ये झाले सिंडिकेट बँकेचं कॅनरा बँक अलाहाबाद बँकेचं इंडियन बँक त्यानंतर ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्सचं पंजाब नॅशनल बँक युनायटेड बँकचं त्यामध्ये इंडियन पंजाब नॅशनल बँक त्यानंतर स्टेट बँकेच्या सहयोगी बँका यांचं स्टेट बँके झालं आंध्र आणि कॉर्पोरेशन बँकेचं युनियन बँकमध्ये झालं आता तुमचं जर खातं या विलिनीकरण केलेल्या के दन के बँकेमध्ये असेल तर तुम्ही ते चेक करा तातडीनं तुमचं खातं बदलून घ्या आता तुम्हाला माहिती असेल की बऱ्याचशा महिलांनी पोस्टात खातं उघडलं होतं तर पोस्टाच्या खात्याचा का खरा काय प्रॉब्लेम झाला हे तुम्हाला पुढे सांगतो पण यादी कशा पद्धतीने तयार झाली ते एकदा समजून घ्या अन्यथा काय होईल की मग बाकीच्या महिलांना हप्ता येईल तुम्हाला पण आता बऱ्याचशा महिलांना आज झालं होतं जून जुलै ऑगस्ट पासून पैसे बंद झाले होते पण अचानक सप्टेंबरचा हप्ता झाला आणि तिथून महिलांना वाटू वाटत होतं की आपले पैसे बंद झाले आपण अपात्र झालो पण अचानक पैसे आल्यामुळे महिलांना वाटायला लागले की नाही आपल्याला सरकारने त्या ठिकाणी गृहित धरलेलं आहे पण लक्षात घ्या ही पहिली अट लक्षपूर्वक समजून घ्या दोन हजार चोवीस जूनमध्ये ही योजना सुरू झाली होती आता ज्या बहिणींनी जून आणि जुलैमध्ये फॉर्म भरले त्या तो नियम त्या त्या, त्या नियमांमध्ये बसणार आहे पहा जून आणि जुलैमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांनी कमेंट करा मागच्या वर्षी म्हणजे जून दोन हजार चोवीस जुलै दोन हजार चोवीस या दोन महिन्यात ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्या नियमात बसणार आणि त्यांना हप्ता येणार आहे आता पहा जून जुलैमध्ये फॉर्म ज्यांनी भरले आहेत आता हा झाला पहिला नियम आता दुसरा नियम काय आहे पहा पहिल्या नियमात जर बसले दुसरा नियमात बसणं देखील तितकंच गरजेचं आहे आता जून जुलैमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांना सगळे हप्ते आले आहेत का हा दुसरा नियम आहे कारण काय होते जून जुलैमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना सगळेचे सगळे पंधरा हप्ते हो दिले जाणं अपेक्षित होतं पण झालं असं बऱ्याचशा महिलांनी काय आलं काहीतरी मध्ये प्रॉब्लेम आला किंवा काही त्या आटीमध्ये बसल्या नाही किंवा काय अनेक असंख्य अडचणी आल्या असतील तर त्यामुळे झालं असं की त्या बहिणीला एकतर होल्डवर ठेवलं गेलं किंवा तात्पुरतं अपात्र करण्यात आलं आणि त्यामुळे अशा बहिणींचा लाभमध्ये खंडित झाला होता म्हणजे तुम्ही पाहिलं असेल जून जुलै ऑगस्टमध्ये पैसे जमा होत नव्हते एप्रिल मे पासून पैसे बंद झाले होते तर अशा महिलांना फक्त सप्टेंबरचा हप्ता जमा झाला असेल तर त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ इथून पुढे मिळणार नाही त्याचबरोबर ज्या बहिणींनी जून जुलै फॉर्म भरलेला आहे आणि सगळेच्या सगळे हप्ते अखंडितपणे आले आहेत तर त्यांना इथून पुढे लाभ कंटिन्यू राहणे जी शक्यता याच्यामध्ये असणार आहे बँक खाते सगळे चालणार फक्त वर सांगितलेले जे खाते होते ज्यांचं मर्जिंग झालं आहे त्याचबरोबर काही सहकारी बँका आहेत त्यामध्ये काही कॉर्पोरेशन बँका आहेत किंवा काही सोसायटीज आहेत तर अशा प्रकारच्या बँक खाते अजिबात चालणार नाही आहेत फक्त ज्या बँका नॅशनलाइज आहेत राष्ट्रीयकृत बँका आहेत किंवा प्रायव्हेट बँका आहेत पण त्या त्या ठिकाणी पूर्ण देशभरात आहेत त्यांचा आय पी एस सी कोड आहे जिथे आधार लिंकिंग होतं तर अशा बँकांचे इथून पुढं चालणार आहे तर अशा प्रकारे सरकारने एक दिलासादायक बातमी दिली ई केवाय सीची प्रक्रिया तुर्तास थांबवलेली आहे मग त्यामुळे थोडंसं टेन्शन कमी झालं पण आणि ई के वाय सी तशी नंतर करावी लागेल पण तातडीने करू नका असं त्यामध्ये सांगण्यात आलं आहे त्यामुळे नक्कीच महिलांना मोठा दिलासा बसलेला आहे आता तुम्हाला जर तुम काही शंका असतील काही डाऊट असतील तर नक्की ते कमेंटमध्ये विचारा आम्ही कमेंटमध्ये नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल लाइक लाईक करा आणि जास्तीत जास्त माता बघितलं ही माहिती पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा धन्यवाद